आज आपण रशियन भाषेत आपले मत आणि आवड कशी व्यक्त करायची ते शिकणार आहोत. रशियनमध्ये मला आवडते म्हणजे मने नरावितसा असे म्हणतात. हे सांगताना चेहऱ्यावर हलकासा स्मितहास्य ठेवा, जसे रशियन लोक करतात. उदाहरणार्थ, तुम्हाला रशियन संगीत आवडत असेल तर तुम्ही म्हणू शकता, मने नरावितसा रुस्काया मुझिका, मला रशियन संगीत आवडते. जर तुम्हाला काही आवडत नसेल तर तुम्ही म्हणू शकता, मने एतो ने नरावितसा. लक्षात ठेवा, सरळ नकार देणे रशियन संस्कृतीत सामान्य आहे. उदाहरणार्थ, तुम्हाला रशियन हिवाळा आवडत नसेल तर मने एतो ने नरावितसा रुस्काया झिमा, मला रशियन हिवाळा आवडत नाही असे म्हणू शकता. चर्चेत तुमचे मत मांडण्यासाठी पा मोएमू म्हणजे माझ्या मते हा शब्दप्रयोग वापरा. हा शब्दप्रयोग वापरताना आत्मविश्वास दाखवणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, पा मोएमू एतो ओचेन इंटेरेस्नो, माझ्या मते हे खूप मनोरंजक आहे असे म्हणू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रशियनमध्ये कसे विचारायचे ते शिकू. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.